मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 19 जुलै. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये वातावरणात बदल होऊन काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही जिल्ह्यांमध्ये जोरदार वारे बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी वाऱ्यासह हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आता लगेच दुपारनंतर पावसाचा अंदाज आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी दररोजप्रमाणे विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, जोरदार वारे कोणत्या भागामध्ये बघायला मिळू शकतात? नाशिकच्या दक्षिण भागापासून तिकडे सोलापूर जिल्ह्यापर्यंत, सोलापूर कोल्हापूर दक्षिण टोकापर्यंत या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ताशी 15 ते 25 30 या वेगाने, काही ठिकाणी 35 या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, या परिसरामध्ये पावसाचे वातावरण आहे, हलक्या मध्यम पावसाचे वातावरण आहे. वाऱ्यासह काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला पावसाच्या बघायला मिळू शकतात. वाऱ्यामुळे मित्रांनो कमी ठिकाणी या परिसरामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये जी काही चक्राकार स्थिती आहे ती चक्राकार स्थिती कायम आहे. किनारपट्टीच्या आसपासच्या परिसरावर या चक्राकार स्थितीचा केंद्रबिंदू आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, या चक्राकार स्थितीमुळे मोठ्या प्रमाणात बंगालच्या उपसागरातील जे काही बाष्प आहे ते विदर्भाच्या पूर्व भागामध्ये तसेच महाराष्ट्रालगतचा जो काही पूर्व भागातील जिल्हा आहे आंध्र प्रदेश, तामिळनाडू या परिसरावर आपल्याला येताना बघायला मिळत आहे. हे जे वारे आहे हे भारताच्या दक्षिण भागाकडून येत आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, अशा पद्धतीने हे वारे येत आहे, गोलाकार पद्धतीने चक्राकार स्थितीने खेचले जात आहे. त्यामुळे या परिसरामध्ये जो आहे तो पावसाचा जोर आहे तो काहीसा कमी आहे. वाऱ्यासह काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामुळे या परिस्थितीमुळे या परिसरामध्ये आपल्याला वारे बघायला मिळत आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर कोकण विभागामध्ये पावसाचा जोर कायम राहणार आहे. जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. काही घाटमाथ्याच्या ठिकाणी रेड अलर्ट देखील आहे. जोरदार घाटमाथ्याच्या ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये दक्षिण कोकणामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. उत्तर कोकणामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोर जास्त राहील, जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये मुख्यत्वे करून पश्चिम पट्ट्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज, इतरत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. हलक्या मध्यम सरी आपल्याला अधूनमधून बघायला मिळतील. संध्याकाळपर्यंत दुपारनंतर काही काही ठिकाणी मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. आज मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी जोरदार पाऊस दुपारनंतर बघायला मिळेल. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, मराठवाड्याचा एकदम कडेचा पूर्व परिसर, धाराशिव, लातूरचा पूर्व भाग, नांदेड, तसेच इकडं परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडचा काही पूर्व परिसर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. या पट्ट्यामध्ये बऱ्याच भागामध्ये आज पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर आहे या परिसरामध्ये वाढण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये जरी पावसाचा जोर कमी बघायला मिळाला तरी पण हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. अधूनमधून हलका मध्यम पाऊस संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता ठिकठिकाणी आहे.
या व्यतिरिक्त नागपूर विभागामध्ये दक्षिण भागात चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये रात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. इतरत्र बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. राज्यात बहुतांश भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये जो काही पूर्व परिसर आहे या परिसरामध्ये वारे आहे. वाऱ्यासह काही काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये कोकणालगतच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोर जास्त राहील. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर आज जरी कमी असला तरी पण दुपारनंतर ठिकठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. मध्यम पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. वाऱ्यामुळे कमी ठिकाणी पावसाची शक्यता. आज राज्याच्या उत्तरी परिसरातील मालेगाव, धुळे, जळगाव या परिसरामध्ये मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो. छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच बीडच्या काही परिसरामध्ये पावसाचा जोर आहे. पूर्व परिसरामध्ये नांदेड, धाराशिव आणि लातूरच्या काही भागामध्ये, तसेच हिंगोली आणि परभणीमध्ये या परिसरामध्ये जोर हा आज थोडासा जास्त बघायला मिळेल. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.